श्री रेणुकादेवी महाविद्यालयाचा गौरव, यवतमाळच्या मान्सून मॅरेथॉनमध्ये प्रथम. यवतमाळ येथे डॉक्टर महेश पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत संपूर्ण राज्यभरातून सुमारे पाच हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या अत्यंत प्रतिष्ठेच्या स्पर्धेत श्री रेणुकादेवी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, माहूर येथील बी ए प्रथम वर्षातील विद्यार्थी गौरव पवार याने अफाट जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. ही उल्लेखनीय कामगिरी केवळ गौरवसाठीच नव्हे, तर संपूर्ण माहूर परिसरासाठी गौरवाची बाब ठरली. माळीराम पाटील मिशन मांडवीचे संस्थापक अध्यक्ष प्रफुलजी राठोड, सचिव सौ संध्याताई राठोड, उपाध्यक्ष किशोरजी जगत, कोषाध्यक्ष नेहाताई राठोड, सहसचिव नकुलजी राठोड, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास पाटील तसेच सर्व प्राध्यापक वर्ग व विद्यार्थ्यांनी गौरव व मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर धरमसिंग जाधव यांचे अभिनंदन केले. स्पर्धेत मिळवलेला हा यशाचा मुकुट गौरवच्या सातत्यपूर्ण मेहनतीची साक्ष देणारा आहे. त्याच्या या यशामुळे ग्रामीण भागातील युवकांनाही प्रेरणा मिळेल, अशी प्रतिक्रिया महाविद्यालय प्रशासनाने व्यक्त केली.